1 मे कामगार दिनानिमित्त नवक्रांती महिला कामगार संघटनेच्या वतीने महिला कामगारांना माहिती देण्यात आली. शासनाच्या वतीने वेगवेगळ्या योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. नवक्रांती महिला कामगार संघटनेच्या अध्यक्षा मंगला कुंटे, सेक्रेटरी सुवर्णा लाड, पत्रकार अंजुम मुल्ला, बचत गटाच्या प्रमुख नजमा शेख तसेच दीपा सुतके, पूनम मिरगे, विटेकरी वहिनी, नीता मस्कर, राखी शिंदे, स्वरा जिरगे, कोष्टी पटिनी, आदर्श वहिनी, शोभा मिरगे, सारिका मस्कर आदी महिला कामगार आणि गारमेंट कामगार बचत तसेच गटाच्या महिला उपस्थित होत्या. शेवटी आभार सिद्धी मस्कर यांनी मानले.